नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव चेंज करायला गेलेला असतो. मग त्याच्यानंतर अर्णवला येण्यासाठी खूपच वेळ होतो, तर ईश्वरी लगेच अर्णवला आवाज देऊ लागते आणि मागणं लगेच अर्णव येतो. अर्णवने अंगावरती कपडेच घातलेले नसतात. हे पाहता ईश्वरी लगेच मागे तोंड करून घेते. अर्णव विचारतो की चेंजिंग रूम एवढं का सजवलंय, लग्न आहे का माझं? याच्यावरती ईश्वरी उत्तर देते, तसं नाही हो सर, आजी किंवा अंजलीताई यांना इथे चेंजिंग रूममध्ये आराम करावासा वाटला तर त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे ना, म्हणून हे सगळं केलंय. त्याच्यानंतर इकडे ईश्वरी म्हणते की सर आवरा ना पटकनी, घ्या ना नेसून. अर्णव ईश्वरीला म्हणतो की नेसून घेतोय पण लांबून नेसवायचा. पण मात्र ईश्वरी म्हणते आता लांबून कसं काय नेसवायचं, गणूबापाची पूजा करायची आहे म्हटल्यानंतर नेसून तर घ्यावंच लागेल ना. ईश्वरी आता अर्णवच्या हातामध्ये ते सोहळं देते आणि मग त्याच्यानंतर अर्णवला सांगते आता हे हळूहळू एक एक सोहळा सोडून लुंगीसारखं गुंडाळून घ्या. त्याच्यानंतर ईश्वरी आता अर्णवला सांगते की अहो सर, ते सोहळा एकदम मधोमध घेऊन अशी कमरेला मधोमध गाठ मारून घ्या. ईश्वरी विचारते की सर झालं की नाही? त्याच्यावरती अर्णव आता हो बोलतो. त्याच्यानंतर अर्णव आता म्हणतो की झालंय माझं, पटकन आता हे नेसून घे. ईश्वरी आता अर्णवकडे पाहते आणि त्याच्यानंतर त्याला ते सोहळं नेसू लागते. मग त्याच्यानंतर अर्णव ओरडत असतो की पटापट कर. त्याच्यानंतर आता ईश्वरी एक एक करत मिऱ्या घालत असते, अर्णवला सोहळं नेसवत असते. पण मात्र अर्णव आता ईश्वरीकडे खूप रागात पाहत असतो. त्याच्यानंतर आता सोहळं नेसून झाल्यानंतर ईश्वरी म्हणते की छान. अर्णव म्हणतो की हो मला माहिती आहे मी छानच दिसतो. पण मात्र ईश्वरी लगेच अर्णवला टुचकं बोलत म्हणते की मी सोहळं छान नेसवलंय. मग त्याच्यानंतर अर्णव लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहतो. मग त्याच्यानंतर ईश्वरीला अर्णवच्या अंगावरती ती शॉल ठेवायची असते. मग याच्यामुळे ईश्वरी अर्णवला सांगते की सर माहिती आहे तुम्हाला सवय नाहीये, पण मात्र थोडंसं खाली वाकावं लागेल. तर मग आता ईश्वरीच्या सांगण्याप्रमाणे अर्णव लगेच थोडंसं खाली वाकतो आणि ईश्वरी अर्णवच्या अंगावरती ती शॉल ठेवते. आता अर्णवला असं तयार झालेलं पाहता ईश्वरी म्हणते की एकदम बढिया, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही आरशामध्ये बघू शकता. अर्णव लगेच आता आरशामध्ये बघतो आणि तो खूपच छान दिसत असतो. अर्णव सुद्धा आता ईश्वरीला म्हणतो नशीब चांगलंय की तुला हे तरी काम जमतं, नाहीतर माझी पी ए म्हणून तर अजिबातच नाहीयेस. मग याच्यावरती ईश्वरी अर्णवशी वाद घालत बसत नाही आणि अर्णवला म्हणते की सर तुम्ही पटकनी बाहेर जा बरं, मला सुद्धा रेडी व्हायचंय. अर्णव लगेच आता बाहेर निघून जातो. इकडे खूपच उशीर झालेला असतो इकडे खूपच उशीर झालेला असतो तर मामा लगेच म्हणतात की सोहं नेसायला एवढा उशीर. आकाश लगेच आता चिडवत म्हणतो की त्याचं काय, दादाला सवय नाहीये त्याच्यामुळे वेळ तर आता लागणारच ना. आणि अंजली आजी हे सगळेच आता हसत असतात. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे नम्रता येते. आकाश सुद्धा तिथेच असतो. त्याच्यानंतर एक ऑफिसमधली मुलगी नम्रताला घेऊन येते आणि आजीला म्हणते की आजी यांना ईश्वरी देसाईंना भेटायचंय.
आकाशचं तेवढ्यात लक्ष नम्रताकडे जातं आणि आकाश खूपच प्रेमाने नम्रताकडे पाहू लागतो. नम्रताला पाहता तर आकाशला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण नम्रता अशी अचानक त्याच्या समोर आलेली असते. आकाशला लगेच बाजारामध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो. कशा पद्धतीने नम्रताने त्या आजीला वाचवलं हे सर्व काही आकाशला आठवता आकाश खूपच खुश असतो आणि एकटक प्रेमाने नम्रताकडे पाहत असतो. त्याच्यानंतर नम्रताला पाहता आजी लगेच म्हणते, अरे वा नम्रता ये ना. आता आजी लगेच अंजलीला नम्रताची ओळख करून देत म्हणते की अंजली ऐक, ही नम्रता ईश्वरीची बहीण. मग त्याच्यानंतर अंजली लगेच नम्रताला हॅलो बोलते आणि नम्रता सुद्धा आता अंजलीला हॅलो बोलते. हे ऐकल्यानंतर तर आकाशला खूपच छान वाटत असतं. आकाश हसत आणि प्रेमाने नम्रताकडे पाहत असतो. त्याच्यानंतर आकाश आता नम्रताच्या हातामध्ये हात देत म्हणतो, हॅलो मी आकाश, अर्णवचा भाऊ. याच्यावरती नम्रता सुद्धा आकाशच्या हातामध्ये हात देते आणि त्याला सुद्धा हॅलो म्हणते. पण मात्र आकाश काही नम्रताचा हातच सोडायला तयार नसतो आणि नम्रता आता आश्चर्याने आणि शांतपणे आकाशकडे पाहू लागते. आजी आता नम्रताला विचारते, एकटीच आलीस, आत्या नाही आली? याच्यावरती नम्रता सांगते, आत्याला जरा काम होतं त्याच्यामुळे ती येऊ नाही शकली. आता ईश्वरीच्या बहिणीला पाहता वल्लरी स्वतःशी विचार करत म्हणते, ती ईश्वरी काय कमी होती म्हणून तिची बहीण सुद्धा आली. तेवढ्यात वल्लरीला अर्णव येताना दिसतो. अर्णवला पाहता वल्लरी लगेच म्हणते, मोस्ट एलिजिबल बॅचलर आले सोहळा नेसून. अर्णव हा असा रेडी झाल्यानंतर सगळेच लगेच प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागतात आणि अर्णवचं रूप पाहता सगळ्यांनाच खूप आनंद होतो, सगळ्यांनाच खूप छान वाटतं. नम्रताला आता समजतं की ईश्वरीचा भडकू चंदा हाच वाटतं. आजी इकडे अंजलीला म्हणते की किती ग छान दिसतोय माझं लेकरू. अर्णव इकडे आजी आणि अंजलीच्या समोर येऊन उभं राहतो. तर मग त्याच्यानंतर आकाश इकडे नम्रताच्या बाजूलाच उभा असतो. आता त्याच्यानंतर मामा इकडे वल्लरीकडे येतात आणि तिला म्हणतात की छान दिसतोय ना. याच्यावरती वल्लरी मान हलवत हो बोलते. मग आता त्याच्यानंतर अंजली लगेच अर्णवचं कौतुक करत म्हणते, किती हँडसम दिसतोय ना माझा भाऊ. आजी सुद्धा म्हणते, हो ग, अगदी राजबिंड दिसतोय, घरी जाऊन मी याची दृष्ट काढणार आहे. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव सुद्धा खुश असतो. मग त्याच्यानंतर वल्लरी लगेच मामाला म्हणते की हा सगळा घाट त्या काल आलेल्या मुलीसाठी घातला जातोय. अति म्हणजे एखाद्याने किती अति करायचं. मामा आता म्हणू लागतात की वल्लरी अगं दुसऱ्याच्या आनंदामध्ये नाही, निदान देवकार्यामध्ये तरी आनंद मानावा, छान वाटतं, करून बघ एकदा. इकडे आकाश नम्रताकडे प्रेमाने पाहतच असतो. ते आता नम्रता पाहते. त्याच्यानंतर आता आकाश लगेच नम्रताला म्हणतो की हॅलो मी आकाश. आकाशने मगाशीच त्याची ओळख करून दिलेली असते आणि तो परत ओळख करून देतो. आता त्याच्यानंतर आता इकडे अंजली म्हणते, आता अर्णव तर आलाय, ईश्वरी कुठे राहिली? आणि ईश्वरी सुद्धा छान साडी नेसून तयार झालेली असते आणि ईश्वरी सुद्धा खूप सुंदर दिसत असते. सगळेच आता ईश्वरीकडे प्रेमाने आणि आनंदाने पाहू लागतात.
अर्णव सुद्धा ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरी आल्यानंतर आकाश लगेच स्वतःशीच म्हणतो की ईश्वरीची बहीण आहे हे मला इतके दिवस माहीतच नव्हतं, उगाच माझा टाइम वेस्ट झाला. त्याच्यानंतर नम्रता इकडे खुणावून ईश्वरीला सांगते की सुंदर दिसतीयस. ईश्वरी एवढी सुंदर दिसत असते की अर्णव प्रेमाने तिच्याकडे पाहतच असतो. अर्णवची ईश्वरीवरची नजरच हटत असते. तर मग त्याच्यानंतर अर्णवला लगेच फॅशन शो मध्ये घडलेला प्रकार आठवतो की जेव्हा ईश्वरी स्टेजवरती उभी होती तेव्हा अर्णव मोठ्याने ओरडतो की कोण आहेस तू? तेव्हा ईश्वरीचा पाय सटकून ईश्वरी अंग अर्णवच्या अंगावरती पडते आणि अर्णव ईश्वरीला अलगदपणे झेलतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी आजीचे आशीर्वाद घेते. आजी ईश्वरीला आशीर्वाद देत म्हणते की सुखी राहा, गणपती बाप्पा तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आकाश इकडे नम्रताकडे पाहत असतो आणि अर्णव इकडे ईश्वरीकडे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रताला पाहता ईश्वरी लगेच तिच्याकडे येते आणि तिच्या प्रेमाने गळ्यात पडते. ईश्वरी म्हणते की बरं झालं तू आलीस. त्याच्यावरती नम्रता म्हणते हो, कारण आत्याने परमिशन देऊन दिली. आणि त्या दोघी आता एकमेकींच्या प्रेमाने गळ्यात पडत असतात. आजी आता हे सगळं पाहता तर खूपच इमोशनल झालेली असते. आता त्याच्यानंतर नम्रता आणि ईश्वरी एकमेकांच्या जवळ असताना नम्रता हळू आवाजामध्ये म्हणते की काय गं ईशू, हाच आहे ना तो भडतू चंद? तर ईश्वरी सुद्धा सांगते हो ताई, हाच आहे बघ. आता त्याच्यानंतर आकाश त्यांच्या दोघींकडेही पाहत असतो. पूजेचा मुहूर्त टळून जात असतो. मग आजी आता अर्णवला म्हणते की चला पटपट पूजेला बसा. आता त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवच्या जवळ येते, त्याला खुणावून म्हणते की पूजेसाठी चला आणि ईश्वरी लगेच पूजेसाठी पुढे निघून जाते. अर्णव सुद्धा ईश्वरी बरोबर गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर येऊन उभा राहतो. त्याच्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघेही पूजेसाठी बसलेले असताना अर्णवने हातच जोडलेले नसतात. तर ईश्वरी अर्णवला खुणावून सांगते की सर हात जोडा. ईश्वरीच्या सांगण्याप्रमाणे अर्णव लगेच गणपती बाप्पासमोर हात जोडतो. आता हे सगळं पाहता आजी आणि अंजली दोघी खूप खुश असतात. इकडे आकाश तर आपला फक्त नम्रताकडेच एकटक पाहत असतो. त्याच्यानंतर गुरुजी अर्णव ईश्वरीला जे जे जसं जसं सांगत असतात तसं तसं ते दोघी आता पूजा करत असतात. आता त्याच्यानंतर आकाश असा इकडे नम्रताकडे पाहतो ते नम्रताला सुद्धा समजलेलं असतं. आता त्याच्यानंतर आता अर्णव ईश्वरीकडे भयंकर रागारागाने पाहत असतो. पण मात्र ईश्वरी अर्णवला काहीच बोलत नसते. आता सगळं काही अर्णवकडनं फक्त करून घेत असते. अर्णवची इच्छा नसताना देखील ईश्वरी अर्णवकडनं आता गणूबाप्पाची शेवटी पूजा करून घेतेच. त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीला धुसफूस करून का होईना पण पूजा करत असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे वल्लरी लगेच मामांना म्हणते की या मुलीचं नशीब ना खूप जोरावरती आहे. काल आलेली ही साधी पी आहे आणि बॉसच्या शेजारी बसून पूजा करतीये. या जागी पोहोचायला लोक वर्षानुवर्ष वाट बघत असतात. पण मग त्याच्यानंतर वल्लरीचं बोलणं पाहता मामा लगेच तिला म्हणतात, वल्लरी याच्यामध्ये मान सन्मान कुठून आला? तिची इथे श्रद्धा जिंकली आणि ती बसली पूजेला, बास एवढंच. पण मात्र वल्लरी म्हणते तुम्हाला डोळे असून ना काही दिसतच नाहीये, तुम्ही काहीच कामाचे नाहीये, बघा आता तिकडे. आता त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आजी अंजलीला म्हणते, ईश्वरी पाहिल्या पाहिल्या मनामध्ये जे चित्र उमटलं होतं ना ते आज गणूबाप्पाने साकार करून दाखवलं. अंजली सुद्धा म्हणू लागते, या दोघांचा जोडा किती सुंदर दिसतो अगं. आजी म्हणत असते, या दोघांच्या हातून सेवा घडू हे गणूबाप्पाने आपल्याला आज संकेतच दिलेला आहे. मला काय वाटतं माहिती का, या दोघांचा विचार करायला काही हरकत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर आजीचं सर्व काही बोलणं इकडे वल्लरीला ऐकायला जात असतं आणि वल्लरीने सगळं ऐकलेलं असतं. आजीचं बोलणं ऐकल्यानंतर वल्लरीला तर धक्काच बसतो आणि आजीचं सर्व म्हणणं इकडे अंजलीला सुद्धा पटलेलं असतं. वल्लरी आता स्वतःशीच म्हणते, ही ओल्ड लेडी तर खूपच स्वप्न रंगवायला निघालीये. आता हिच्या स्वप्नांच्या फुग्याला मला टाचणी लावायला हवी, आता तेही लवकरात लवकर. That is that, मला आता हेच करावं लागेल. त्याच्यानंतर इकडे सगळे गणपती बाप्पाचा जय जयकार करतात आणि गणपती प्रतिष्ठापनाची पूजा आता संपन्न झालेली असते. आता त्याच्यानंतर गुरुजी सांगतात की पूजा तर संपन्न झाली, आता आपण सगळ्यांनी मिळून आरती करूयात. आता त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला उठायला लावते. अर्णव आणि ईश्वरी दोघेही उठून उभे राहतात. आता त्यांच्या दोघांनाही आरती करायची असते. त्याच्यानंतर ईश्वरी आता आरतीचं ताट पकडते आणि अर्णवला सुद्धा आरतीचं ताट पकडायला लावते. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघे आरती ओवाळत असतात आणि सगळे मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करत आरती म्हणत असतात. आकाश इकडे प्रेमाने नम्रताकडे पाहतच असतो आणि नम्रता सुद्धा आता आकाशकडे मंद मंद पाहत असते. अर्णव आपला शांतपणे फक्त आरतीचे ताट हातामध्ये धरून उभा असतो आणि त्याच्यानंतर आजी आणि अंजली हे सगळं पाहता खूप खुश असते. इकडे आता नम्रता आणि आकाश हे दोघे एकमेकांकडे पाहतच असतात. त्याच्यानंतर आता आरती संपन्न झाल्यानंतर गुरुजी म्हणतात की आता सर्वांना आरती द्या. मग आता त्याच्यानंतर ईश्वरी लगेच अर्णवला सांगते की सर सगळ्यांना आरती द्या. अर्णव लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, मी माझं म्हणून नाही सांगत आहे, आजीला बरं वाटेल. आजीसाठी अर्णव आता हे सगळं करायला तयार होतो. अर्णव आरती द्यायला जाऊ लागतो, पण मात्र ईश्वरी अर्णवला थांबवते आणि त्याला म्हणते की आधी देवाला द्यायची असते. अर्णवला हे सगळं कसं करायचं हे काहीच माहिती नसतं. ईश्वरी अर्णवला सर्व काही शिकवत असते. ईश्वरीच्या सांगण्याप्रमाणे अर्णव सुद्धा देवाला आरती देतो. इकडे दुसरीकडे ईश्वरी आता अर्णवच्या हातून आरती घेते आणि हे सगळं पाहता अर्णव आता स्वतःशीच म्हणतो, एकदा गणपती संपू दे, मग ऑफिसमध्ये भेटच तू मला. अर्णव हे सगळं काही न बोलता करत असतो, पण आता तो ईश्वरीचा चांगलाच काटा काढणार असतो. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव आता चेंज करण्यासाठी चाललेला असतो. अर्णव घाईत असतो, त्याच्यामुळे त्याचा पाय त्या सफरीला अडकतो आणि तसाच तो खाली पडू लागतो. ईश्वरी तेवढ्याच समोरनं चाललेली असते, ती अर्णवचा हात पकडते आणि त्याला पडण्यापासून वाचवते. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला बरोबर जशास तसं उत्तर देत म्हणते की सर, दरवेळी आपल्या आपल्याला सावरता नाही येत, आपल्याला मदत लागतेच, देवाची, नशिबाची सुद्धा. सगळेच आता घरातले अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांचंही हे सगळं बोलणं ऐकत असतात. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते, आणि जे लोक आपल्याला आवडत नाही ना त्या लोकांची सुद्धा आपल्याला मदत लागते, सोडू का सर? आणि मग त्याच्यानंतर अर्णव सुद्धा शांतपणे ईश्वरीकडे पाहत असतो आणि ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांचंही हे वागणं पाहता आणि ईश्वरीने अर्णवला असं जशास तसं उत्तर दिलंय पाहता आजी आणि अंजली दोघीही खूप हसत असतात.
तर मित्रांनो, पुढील भागाच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.